नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावरती एक नवीन योजना प्रचंड व्हायरल होते. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री बाल आशिर्वाद योजना. महिन्याला 4000 रुपये मिळणार असं या पोस्टमध्ये आणि या फोटोमध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की 4000 रुपये मिळतील, ज्यामध्ये 1 मार्च 2020 नंतर जे काही ज्यांचे दोन्ही पालक किंवा त्यापैकी एकाचा मृत्यू झालेला असेल आणि मुलाचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे आणि त्या कुटुंबातील 2 मुलांना मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत 4000 रुपये मिळतील असं या योजनेमध्ये सांगितलेलं आहे. यापैकी कागदपत्रे आणि यामध्ये शाळेचा सुद्धा शिक्का आहे, तो इचलकरंजी शाळेचा शिक्का आणि त्यामध्ये कागदपत्रे कोणती कोणती लागतात, अर्ज कुठे भरायचा, टीप वगैरे, मोबाईल नंबर सगळी माहिती दिलेली आहे. पण ही जी संपूर्ण काही योजना आहे ती नक्की काय आहे, ती खरंच खरी आहे का, का फेक आहे? तर मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत खरंच 4000 रुपये मिळणार आहेत का, तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जी आता सध्या व्हायरल होणारी योजना आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेबद्दलच आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. खरंच आहे का, यासाठी काय करायचं, कुठले फॉर्म भरायचे, कसे भेटतील हे 4000 रुपये, हे का ही योजना खोटी आहे, फेक आहे, हे संपूर्ण जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ त्यामुळे पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर सर्वात आधी तुमचं हे कन्फ्युजन मी दूर करते. मुख्यमंत्री बाल आशिर्वाद योजना जी आहे ती पूर्णपणे फेक आहे. महाराष्ट्रामध्ये कोणतीही अशी योजना नाही, कोणताही GR सुद्धा नाही आणि महाराष्ट्र सरकार ही योजना राबवत देखील नाही. ही गोष्ट एक कायम लक्षात ठेवा की ही जी पोस्ट भरपूर व्हायरल झाल्यामुळे यामध्ये स्पष्टीकरण सुद्धा आता देण्यात आलेलं आहे. तर काय स्पष्टीकरण आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या बाल आशीर्वाद योजनेचा खोटा घोटाळा निघालेला आहे. म्हणजेच बाल आशीर्वाद जी योजना आहे ती फेक आहे. काय सांगितलंय तर कोल्हापूर इचलकरंजीतील एका हायस्कूलने अस्तित्वात नसलेल्या राज्य शासनाच्या महिन्याला 4000 रुपये मदतीची बालसंगोपन योजनेमध्ये माहिती सही शिक्क्यासह दिल्याने पालकांची तारांबळ उडाली आहे आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे तक्रार केल्यानंतर हा नेमका प्रकार काय आहे तो उघडकीस आलेला आहे. आता ही जी योजना आहे मुख्यमंत्री बाल आशिर्वाद योजना ती मध्य प्रदेश म्हणजेच मध्य प्रदेशामध्ये ही योजना आहे. दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही पालक नसलेल्या मुलांसाठी ही मदतीची योजना आहे. ही सरकार अशाच दरमहा काही रक्कम देते, त्याची माहिती सोशल मीडियावर फिरत होती. ती पाहून इचलकरंजीतील एका हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी पालकांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही पत्र आहे ते तयार केलं आणि पत्रावरती सही शिक्का मारून फलकावरती लावलं. कृपया पालकांनी फोटो काढून कुणा पालकांनी फोटो काढावे, तर कोणत्या कोणत्या पालकांनी फोटो काढून ते शेअर केले आणि हायस्कूलमधील सही शिक्का व मुख्याध्यापकांची सही असल्याने लोकांना ते खरं वाटायला लागलं. परंतु ही योजना फेक आहे. मध्य प्रदेशमध्ये चालू असलेली ही योजना ज्या मुलांना, ज्या विद्यार्थ्यांना एक पालक नसेल, आई किंवा वडिलांपैकी एक नसेल किंवा आई वडील दोघेही नसतील, त्यांच्यासाठी ही मध्य प्रदेशमधली योजना आहे. पण या मुख्यमंत्र्यांनी ही सही आणि शिक्का दिल्यामुळे हे लोकांना खरं वाटायला लागलं, पण ही योजना फेक आहे, खोटी आहे. संगोपनाचे संपादक अतुल देसाई यांनी हरकत घेऊन शहानिशा केलेली आणि अशी योजना नसून त्यास बळी पडू नये असे आवाहन सुद्धा सर्वांना करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची ही माहिती मिळालेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल की यासारखी दुसरी योजना काय आहे, म्हणजेच अशासारखी दुसरी काही योजना असेल तर आम्हाला सांगा. तर हो, दुसरी अशी योजना आहे, ती मी तुम्हाला सांगते. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेच्या सुधारित मार्गदर्शक सूचनाबाबत 30 मे 2024 रोजी एक GR काढला होता, ज्यामध्ये बाल संगोपन योजना आणि आपल्या महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे, ज्यामध्ये सुद्धा पैसे मिळतात. आता ही योजना काय आहे हे समजून घ्या. या योजनेअंतर्गत पैसे दिले जातात, ज्यामध्ये पहा 0 ते 18 वयोगट जे आहे या वयोगटातील मुलांना इथे पैसे मिळतात. तर आता यामध्ये कोण कोण असतील, जसं की आता तुम्हाला मी सांगितलं तर जे अनाथ आहेत, निराधार आहेत, निराश्रयित आहेत म्हणजे त्यांना आश्रय नाहीये, बेघर आहेत, दुर्धर आजारी पालकांची मुलं आहेत, ज्या पालकांना आजार आहे आणि त्यांची ही मुलं आहेत, किंवा कैद्यांची मुलं आहेत, या योजनेचा ती मुलं लाभ घेऊ शकतात. आता यामध्ये जर पाहिलं तर ही शासनाची बाल संगोपन योजना होती आणि या योजनेला आता नाव बदलून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असं नाव देण्यात आलेलं आहे. यासाठी पात्रता जर तुम्ही पाहिली तर अनाथ किंवा ज्यांच्या पालकांचा पत्ता लागत नाहीये व जी बालके दत्तक देणे शक्य नाहीये अशा मुलांना या योजनेमध्ये पात्र ठरवणार आहेत. या योजनेमध्ये एक बालक असलेली किंवा एक पालकाचा मृत्यू किंवा घटस्फोटित पालक, विभक्तीकरण किंवा अविवाहित, मृत्यू, गंभीर आजार आणि इतर कारणामुळे कुटुंब वेगळं झालेलं आहे, असा एकच पालक त्या मुलाला सांभाळतोय, त्याचं संगोपन करतोय, त्या कुटुंबामध्ये जर समजा तणाव, तंटे, वाद विवाह, न्यायालयीन वाद अशा कौटुंबिक संकटामध्ये बाधित बालके असतील ते सुद्धा इथे पात्र ठरणार आहे. कुष्ठरोग पालकांची जी मुलं असतील किंवा ज्यांचे पालक जन्मठेपेची शिक्षा भोगत असतील अशा मुलांना देखील, अशा बालकांना देखील, म्हणजे आता समजा त्यांचे पालक तुरुंगामध्ये शिक्षा भोगतायत, अशा मुलांना, अशा बालकांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच ज्या मुलांचे पालक HIV ग्रस्त असतील किंवा कॅन्सर सारख्या दुर्दैव आजारामध्ये बाधित झालेले असतील त्या मुलाचे पालक, तर अशांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच कॅन्सरग्रस्त जी मुलं असतील आणि त्यांना 40% पेक्षा जास्त अपंगत्व असेल किंवा अंध, दिव्यांग बालके जी भिक्षा मागणारी मुलं आहेत अशा सगळ्या मुलांना या योजनेमध्ये पात्र ठरवण्यात येते. याचा GR आलेला आहे की अशा मुलांनाच या योजनेमध्ये पात्र ठरवणार आहे. तसेच यामध्ये काही लाभ मिळतो का, तर तुम्ही इथे पाहिलं असेल तर अनुषंगाने बालकाला प्रति महिना जी अशी बालके आहेत तर त्या बालकांना प्रति महिना 2250 रुपये मिळतात. तर या सगळ्याची माहिती, अर्ज कुठे करायचा हे सगळं तुम्हाला GR मध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल, या व्हिडिओमुळे तुम्हाला थोडीशी जरी माहिती मिळाली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा, पुढे जाण्याचा एक चान्स द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.